काय बघतोय रे? काय बघतोय रे?
दर्शन केल्याच्या नंतर बालाजीचा आता वापस सासवडमध्ये आला आणि मागं ऑटो लावला, गॅरेजला लावला. भाऊजीच्या <laughs> ऑटोचे काम निघालं काहीतरी. आणि प्रवास करताना ऑटोमध्ये किंवा गाडीमध्ये निघणं हे आपल्या प्रवासाला एकदम व्यवस्थित बनवतं. गाडीचं जे काम आहे ते गाडी चढायला लागली की त्याचे क्लच प्लच काहीतरी झालं ते चढणार गेली गाडी रेस देऊ लागली. तर आता इथं सासवडचा ते मेन रस्ता आहे, मेन रस्त्यापासून एकदम बसस्टँड आहे, ते बसस्टँडपाशी झालेलं आहे. आणि इथं गॅरेज आहे, गॅरेजवालं दुकान बंद करून चहा प्यायला गेले. दुपारचे जवळपास एक वाजलं आहे आणि आता इथून जवळपास महादेवाला जायला किती शंभर एक किलोमीटर आहे. बघूया टाईम किती लागते, तीन एक घंटे लागते बहुतेक ऑटोमध्ये. ऑटो एकदम दमान चालते, फास्ट चालत नाही, कारण थ्री व्हीलर आहे ना, फोर व्हीलर एकदम फास्ट चालते. तर जाऊया आपण बाहेर, काहीतरी भेटलं तर घेऊन या. आता इथं टाईम किती लागते काय माहिती, एक घंटा लागेल बहुतेक, कारण ते इंजिनमधलं जे क्लच प्लेट आहे ते काढायचे म्हणून लागले. आणि इथं गॅरेज बंद आहे, चार पाच ऑटो दिसायला लावलेले, बाकी दोन चार ऑटो बी आहेत इथं. आणि हे काय समोरून रस्ता जायला लागला, या रस्त्यानं असं मधातून आलो आम्ही. तिकडं सगळ्याला दोन चार ऑटोवाल्याला विचारलं, विचारत विचारत पूर्ण आता आलो. बघूया किती वेळ लागतं ऑटोला नीट व्हायला.
चलने दो. आया है राजा लो गोरी लो.
आता आलो आम्ही ह्याच्यामध्ये जेजुरीमध्ये आणि जे गाडीचं क्लच होते त्याला लूज केलं थोडंसं आणि काम नाही केलं, कारण काम त्याच्याकडे दोन चार ऑटो होते आणि ते खूप जास्त टाईम लागून लागलं. तर नट थोडंसं लूज केलं आणि हां
आज थम्सअप घेऊ का स्प्राईट? स्प्राईट घेऊ का थम्सअप?
स्प्राईटच घ्या की थम्सअप चालेल. तर आता इथे थंड प्यायला जेजुरीमध्ये थांबला. हे जेजुरीचं गाव रस्ता म्हणजे गाव म्हणाले रस्त्याला थांबला आम्ही. आणि जेजुरीचा जो गड आहे त्या तिकडल्या साईडला रस्त्याच्या पलीकडल्या साईडला आहे. आणि जा म्हणलं होतं पण आता खूप जास्त टाईम लागेल. हे कोणतरी shingnapur कुठलं shikhar shingnapur, शिखर shingnapur ला जायचं इथून, जवळपास शंभर एक किलोमीटर आहे लांब. तर जाण्यासाठी खूप जास्त टाईम लागेल, कारण ऑटोला टाईम लागते ना, फोर व्हीलरला फास्ट जातं. तर काय करणार, येताना आम्ही जेजुरीला दर्शन करणार, जाताना आता काही होऊ शकत नाही. सगळ्याला थांबत थांबत असं नाश्ता पाणी करत टाईम लागेल म्हणून हे केलं. तर थांबलं थोडंसं थंड घ्यायला आणि बघूया किती वेळ लागते आपल्याला शिखर shingnapur ला जायला. जेजुरी समोर आला आणि जवळपास दहा पंधरा मिनटं गाडी चाललेली आणि गाडी कशी चाललेली गाडी आता इथं आपली ऑटो लागलेला आहे, जे रेल्वे फाटक आहे ते क्रॉस करायचा होता दोन मिनटं अगोदर. लगेच पण आपल्या समोरच गाडी थांबली आणि गाडीची क्रॉसिंग व्हायला लागली. ट्रेन यायला लागली बहुतेक तिकडल्या साईडनं, इकडल्या साईडनं यायला लागली. ही जेजुरून गाडी येते आणि जाते इकडं साताऱ्याला आली वाटतं. आली समोरून गाडी कशी यायला लागली, कोणती नॉर्मल आहे, हॉर्न नाही काही नाही. समोर एक हे आहे आणि महाराज तिथं झेंडा लावायला लागलाय. हां, दाखवला हिरव्या कलरचा झेंडा, जा म्हणून. समोर क्लिअर आहे. इतकुशा गाडीसाठी पूर्ण गाडी आपल्याला हे दिलं तर सिग्नल दिलं तर गेट आडेल तर आता लगेच काढून ते ना मॅन्युअली. रेल्वे गेट निघाल्याच्या नंतर लगेच पाच मिनिटानंतर थांबला होता लिंबू सरबत प्यायला. सगळे म्हणलं लिंबू सरबत प्यायचं, लिंबू सरबत प्यायचं, कारण ऊनच इतकं खूप जास्त लागायला लागले, त्यामुळं प्यावा म्हणलं. आणि ऊन किती पडलं इथून जवळपास एक पन्नास ते साठ किलोमीटर राहिले जे shikhar shingnapur आहे त्या साईडला. आता आपल्या इकडं साईडला जायचं आहे, तर बघूया किती वेळ लागतं. टाईम टाईम झाला जवळपास तीन वाजायला लागले तर. आणि आपला ऑटो इथं थांबलाय आणि लिंबू सरबत पिऊया. हे घेतलं लिंबू सरबत. लिंबू सरबत थोडं मीठ बीट टाकून आता रस्त्याला बसलून प्यायला लागलं गाड्यावर. एकदम उन्हामध्ये जे लिंबू सरबत पिण्याचं आहे मजा आहे ते वेगळंच असते, उन्हाळ्यामध्येच येते, बाकी कोणत्या सीझनमध्ये तेवढं काही येत नाही. आता रस्त्यानं चालता चालताच आणि जवळपास लिंबू सरबत पिऊन दहा पंधरा मिनटं झाले आणि रस्त्यानं चालता चालताच आता रस्त्याला काय दिसलं, पूल दिसला. पुलाच्या खाली काय दिसलं, वडा दिसला. वड्यावरून पाणी जायला लागलं. आणि कालच पाऊस पडला इथं आसपास जवळपास पुण्यामध्ये खूप जोरजोरानं पाऊस पडला आहे आणि त्या पावसाचं पाणी पूर्ण नाला भरला, नाला म्हणजे कॅनल भरला, कॅनल म्हणतात आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये. आणि तिकडं ती पटरीचं पूल आहे आणि हे गाड्या जायला लागल्या आणि आपला ऑटो इथं लावला आहे. आणि ही फोर व्हीलर जी आयचर आहे ती पण आपलीच आहे गावाखाली. तर आता जाऊया पाहूया, कारण पाणी दिसल्यात नंतर आणि असं कॅनल दिसल्यात नंतर सगळेजण पोहायचं पोहायचं म्हणू लागले, म्हणून सगळेजण सांगा मी बी पोहतो बघूया. अशा नदीमध्ये कॅनलमध्ये मी कधीच पोहलो नाही. पहिले पहिले पोहलो होता वाटतं खूप जास्त अगोदर, पण आता सध्या तरी अशा दहा पंधरा वर्षात कधीच पोहलो. खूप जास्त दिवस मी विहिरीमध्ये पोहलेला आहे, त्यानंतर समुद्रामध्ये पोहलेला आहे, पण असल्या पाण्यामध्ये कधीच पोहलेलं नाही. तर बघूया आता कसं वाटतं पाण्यामध्ये, वाहतं पाणी आहे. आणि गोदावरीचे आपले जे गंगाखेड आहे ते गोदावरीच्या किनाऱ्यावर, पण ते मध्ये खूप जास्त पाणी येते आणि नदीमध्ये तर पोहायला अजिबात आवडत नाही. बघूया आता कसं वाटतं ते, जाऊन एक मुटका मारूया, बघूया कसं वाटतं. आणि मी तिकडे उडी मारली ना माझ्या पाठीमागे.
कोणाचा कॅमेरा आहे का? काढाव.
तर आता पहिल्यांदा पोहलो मी आणि पाणी असं जसं खाली जायला लागलं, पाणी सगळं ओढायला लागलं. नदी आपलं विहिरीमध्ये कसं असतं, विहिरीमध्ये पाणी ओढत नाही, थांबलेलं असतं. आणि समुद्रामध्ये बी पाणी म्हणजे एक प्रकारचं थांबलेलंच असते, कारण ते बाहेर फेकतंय. पण हे पाणी असं व्हायला लागले ना, तिकडल्या साईडला जायला लागलं, तर पाणी खाली ओढायला लागले. आता अजून एक उडी मारतो.
त्याला सका म्हणून पळतील मुंडक्यावर पुडी.
इतकं थंडी उभा टाकलं.
मग आता पोहलो होतो आम्ही.
हा, पावला आम्ही.
चला एक एक मारू पुन्हा.
मग लगेच की होती.
हा.
मग लगेच की होती.
हा.
बरे आहे. हा हा असं असं. तर आता पोल आलो मी तिथं, दगडापाशी पोल आलं आणि दगड पूर्ण लांब होते. पण आता कधीच मी पुलावून नाही उडी मारली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल बघा, पूल होता, ते पुलावर थांबलो मी आणि इथून खाली जा पाणी बघा किती खाली दाखवले, पाणी पूर्ण व्हायला लागले. आणि याच्या अगोदर मी पूर्ण कधीच पुलावून उडी मारली नाही. रोज रोज आपण पोहायला येत आहोत, कधीच पोहायला येत नाही रोज रोज. तर आज मोका आहे आणि मोक्याला आपण चान्स मारूया. खूप जास्त खोल आहे मग असावं, नाही तर पाणी पूर्ण लागेल. याच्या अगोदर कधीच उडी मारली नाही वाहत्या पाण्यामध्ये. आणि वाहतो वन टू थ्री. तर स्वागत आहे तुमचं साखरवाडी पिंपळवाडी या गावामध्ये. मी म्हणतो साखर आणि पिंपळवाडी हे कोणतं गाव आलं? तर आता आम्ही पूल आला, नदी नीरा म्हणून नावाचं गाव होतं, जे की फलटणकडे जाताना माहीत असून तुम्हाला लागते. तर तिथून आता पूर्ण आऊ बिऊ करून निघालो आम्ही आणि पूर्ण गाडीमध्ये सी एन जी आम्ही कुठेतरी भराव भराव म्हणलं आणि गाडीमध्ये पेट्रोल कुठंच सापडलं नाही, म्हणजे पेट्रोल पंपच नव्हता सी एन जीचा. आणि आता आम्ही आला साखरवाडी पिंपळवाडी गावाचं नाव आहे, जवळपास सहा किलोमीटर मधामध्ये आहे. इथं लिहिलेलं बे झूम करून दाखवतो, पिंपळवाडी साखरवाडी गावाचं नाव आहे. आणि इथं खूप मोठा कारखाना आहे, कारखान्यापाशीच सी एन जीचा पूर्ण गावामध्ये पूर्ण लांब लय लांब सहा सात किलोमीटर आहे, जे मेन हायवे आहे त्याच्यापासून जवळपास सहा सात किलोमीटर. आणि आपल्या ह्या पेट्रोल पंपापाशी गाडी आपला जे ऑटो आहे ते भरायला लावला ते तिकडे समोर. आणि मी पेट्रोल पंपाच्या बाहेर आलो, नाही तर पेट्रोल पंप म्हणते हे काय शूटिंग करायला लागला बिना विचारता. तर जवळपास साडेतीन चार वाजायला लागले आणि फोन खूप म्हणजे पूर्ण फ्रेश झाला मूड. आणि त्याच्यानंतर फटाफट आम्ही आंघोळ बी केली, कपडे बिपडे घातले, तेल बी तेल लावलं डोक्याला, निघाला. आणि थोडंसं मधामध्ये थांबत थांबत आला म्हणून खूप जास्त टाईम लागला. इथून जवळपास shikhar shingnapur चाळीस किलोमीटर राहिला असं इथून इथून डायरेक्ट फलटणला जाणार आणि फलटणहून मग समोर शिखर शिंगणापूरला किती वेळ लागते काय माहीत नाही. आणि जेवण बी करायचं मला, बघा काय म्हणते जेवायला किती वेळ लागते टाईम काय नाही. आणि सध्या तरी पेट्रोल पंपावर थांबला पेट्रोल भरायला. ते आलं फलटण शहर, फलटणमध्ये आला पेट्रोल आपलं सी एन जी टाकल्याच्या नंतर आता पाठीमागे चहा प्याला आणि सगळं मूड फ्रेश झाला. सगळेजण चहा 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 पूर्ण चहा प्याला. आणि बघूया आता इथून किती लागते, सव्वा पाच साडेपाच वाजायला लागले आणि सगळेजण मुलं चहा चहा पूर्ण थोडासा मूड फ्रेश. सगळे आता थांबत थांबतच झाला आलं पूर्ण रस्त्यामध्ये. आता बघूया किती लागते समोर काय काय होतंय. आणि हे फलटणचं असं काही शहर काय रस्ते दाखवणार आहे तुम्हाला, बाकी काय दिसणार आहे तुम्हाला रस्त्यामध्ये.
फलटणमधून बाहेर आल्याच्या नंतर जवळपास चार पाच किलोमीटर बाहेर आल्याच्या नंतर चहा पिऊन थोडंसं फ्रेश झालं आणि जवळपास चार पाच किलोमीटर बाहेर आलो आता आम्ही. आता गाडी आपली ऑटो थांबेल इथं हॉटेल तुळजा गार्डन म्हणून आहे, जे जवळपास टाईम सहा वाजायला लागले. सहा वाजता जेवण करायला लागलो संध्याकाळचं. सकाळी आईनं चपात्या ते बनवून दिलं होतं, भाऊजीनं म्हणजे बहिणीनं बनवून दिलं होत्या. तर सकाळी जेवायचं होतं, सकाळचाच प्लॅन होता, पण नारायणपूरला आम्ही गेलता, त्याच्यामुळे काय झालं की सकाळी जे देवाचा प्रसाद आहे भात आणि सांबर, जे नारायणपूरचा बालाजी तिथं खाला, त्यामुळं भूक नाही लागली एवढं. सकाळचं मग जेवण कॅन्सल केलं, म्हणजे सकाळी जेवलाच आम्ही. तर आता जवळपास इथून फलटण बाहेर निघाल्यानंतर शनी शनी शिंगणापूर म्हणालं, शिखर शिंगणापूरला जायचे, ते थोडंसं कन्फ्युजन होतं, म्हणजे शनी शिंगणापूर म्हणायचं का shikhar shingnapur म्हणायचं लक्षात राहत नाही. तर आता इथं हॉटेलवर गाडी थांबली. इथून फलटणवर निघाल्यानंतर जवळपास तीस ते चाळीस चाळीस किलोमीटर आहे, ते नाही एकतीस किलोमीटर आहे जे shikhar shingnapur आहे. आणि तिथं आसपास म्हणजे जेवायला भेटते असं नाही, भेटत नाही, पण हॉटेल मोठे मोठे नाही आहेत, लहान लहान आहेत असे सगळेजण म्हणतात. मी तर पहिल्यांदाच जायला लागलो, त्यामुळे मला काही जास्त माहीत नाही. आणि सी एन जी <laughs> पाहिलं, सी एन जी पंपच नाही भेटला रे माहिती आहे पूर्ण याच्यामध्ये, मग मधातून जाऊन कुठून तरी आणला. आता हे रस्त्याला असं काही आडरानामध्येच आहे, म्हणजे कसं शेतामध्ये बांधलेलं आहे हॉटेल, आणि तिथं ऑटो लावला आहे. आणि आंब्याचं झाड बी खूप लहान आहे, पण आंबे खूप मोठे मोठे लागले. हे काय दिसायला येतं तुम्हाला, छोटंसं झाड आहे पण आंबे खूप मोठे मोठे लागले. तर असं काही रस्ता, रस्त्याला जास्त काही नाही, एक पेट्रोल पंप आहे. आणि बघा साईडला आहे का सगळे इथं. आणि पाणी जे खूप जास्त दिसायला लागलं, जेवढं मराठवाड्यामध्ये किंवा पुणे साईडला आहे तेवढं पाणी नाही आहे सगळं, म्हणजे असं वाळायला वाळायला दिसायला लागलं. पण जसे सातारा एंटर झालं खूप जास्त आम्ही पूर्ण त्या कॅनलमध्ये पाहिलं आणि पूर्ण जास्त पाणीच पाणी सगळे इथं ऊसाचेच जेवढे बी शेत बघितले मी सगळे ऊसाचेच लावलेले दिसायला, कारण प्रत्येक शेतामध्ये पाणीच पाणी. तर जेवायला आता सहा वाजायला आले, संध्याकाळचं जेवण आम्ही आताच करणार आहे. आणि समोर म्हणायला लागले पूर्ण माळच आहे, म्हणजे जास्त करून फॅमिली रेस्टॉरंट किंवा हॉटेल नाही भेटणार, त्यामुळे आता जेवण करूया आणि बघूया समोर काय काय भेटतंय. हे आहे हॉटेल तुळजा गार्डन. आता जेवण झालं पाठीमागं जे हॉटेल होतं त्या हॉटेलवर तीस एक किलोमीटर राहिले इथं. आणि संध्याकाळी आरा आ, संध्याकाळी रात झाल्या आणि सात सव्वा सात वाजायला लागले इथं. आणि इथून तीस किलोमीटर जायचं आहे. पाठीमागं भाऊजी ऑटो काढायला लागले. चांगलं हॉस्टेल हॉटेल होतं, हॉटेल तुळजा. तर घरून जे चपात्या आणल्या होत्या त्याच्या संग भाजी खाली आणि खूप जास्त चांगलं जेवण झालं आहे. आता इथून शिखर शिंगणापूरला जायचं, जवळपास अंधार तर झालेला आहे, अजून एक दीड घंटा लागेल. आणि त्याच्यानंतर मग जिथं गावाले जेवढे पालखीवाले घेऊन येतात, म्हणजे ज्या गावचे प्रत्येक गावची एक पालखी असते, दरवर्षी एक ठिकाण असते फिक्स, त्या ठिकाणावर जाऊन राहायचे आज आणि संध्याकाळचेच म्हणायचं दर्शन करायला जायचं. तर बघूया तिथं ऑटो लावूया आणि मग दर्शनाला जाऊया, बघू काय काय होतं समोर.
शिखर शिंगणापूरमध्ये जसं एंट्री झाली पन्नास रुपयाची अशी पावती फाडली. मी गाडी घेण्यासाठी प्रत्येक गाडीला अशी पन्नास रुपयाची पावती फाडायला लागली. बघा तुम्ही वाचू शकता पावतीवर काय काय लिहिलेले. आणि आता मधामध्ये जायला लागला.
पार्किंग लागत नाही मला माहित आहे.
शिखर शिंगणापूरमध्ये पोहोचला जवळपास साडेआठ वाजायला लागले आणि जेवण झाल्याच्या नंतर एक दीड घंटा लागला. थोडासा रस्ता माझा खराब होता, म्हणजे बनायला लागला होता. तर आता पोहोचलेला आणि संध्याकाळ झालेली आणि दोन्ही साईडला जे दुकान आहे ते लागायला लागले. तर उद्या तुम्हाला दाखवतो कशी आहे जत्रा. हा तरी आज तरी मेन जत्रा नाही, फक्त आज संध्याकाळी माणसं येऊन उद्या राहणार, कारण उद्या महादेवाचं लग्न आहे, उद्या संध्याकाळी लागणार, त्यामुळे उद्या खूप जास्त पूर्ण जत्रा भरणार. आता गाडी ते सगळं मधात लावले, संध्याकाळ झाले आणि सगळी माणसं आता आले, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये काही दाखवू शकले नाही की मधामध्ये अजून लाईट बीट नाही लावले, तर सगळे माणसं आले ते तुम्हाला उद्या सकाळी दाखवतो. दिवसा संध्याकाळी तर काय सगळीकडे अंधाराचा अंधार दिसायला लागले. आता मोबाईलचा टॉर्च लावलाय तरी तुम्हाला थोडंफार दिसत असेल. आता दर्शन करायला जायला लागला, जे महादेवाचं मंदिर आहे ते बी दिसायला लागले. एकदम वरी माळावर आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे दिसायला लागले का, इथं आहे महादेवाचं मंदिर. तिकडं जायला लागला दर्शन करायला आणि दोन्ही साईडला जे दुकान आहे ते बनायला लागले. आता बघूया किती वेळ वरी दर्शन करायला टाईम लागते. आता खालून वरी चढायला आला, तिकडे दिसायला लागले त्या लाईटीपासून व्हिडिओ बनवत आणलं आणि चढताना चढताना वरी दिसायला लागले पूर्ण चढच चढ आहे. आणि इथून पूर्ण असं वरी मंदिरापर्यंत जायचे. बघूया किती अजून चढ आहे, पायऱ्या दिसायला लागल्या आता इथं. <laughs> मधामध्ये माणसं किती असतील बाहेर चपलीवरूनच तुम्हाला कळत असून इतक्या पडल्या. आता सगळे माणसं झोपले तर सगळे उद्या दर्शन करण्यासाठी काही जण दर्शन करून आले तर आणि काही जण दर्शन जाण्यासाठी बसले तर. बाबा पण चालू लागले पट्टी बांधून डोक्याला. आणि आता पायऱ्या चालू झाल्या. इतक्या पायऱ्या नव्हत्या, इतक्या फक्त सिमेंटाचा रस्ता होता, तिथवर गाडी येत होत्या. आता सगळ्या इथं पायऱ्या चालू झाल्या. पहिला टप्पा आता पार करून आलो आपण, म्हणजे एकदम सोपा सोपा. मला वाटलं इतकाच असन, पण समोर बघितल्यानंतर कळालं पायऱ्या खूप जास्त बाकी आहेत अजून. एवढ्याच पायऱ्यामध्ये दम लागायला लागला खूप जास्त. आणि समोर साईडला <laughs> साईडला घरं पण आहेत आणि ते मंदिर दिसायला लागले. आणि मंदिरापासून असं इथून वरी चढत जायच्या पायऱ्या, ते वरी लाईटी लाईटी सगळ्या लाईटी लाईटी पण लावल्या आणि रस्त्यानं चलत जायचं.
आता आले ही समोर कमान, शेवटची कमान आहे. ह्याच्यानंतर डायरेक्ट मंदिराच येते आणि खूप वरी चढत चढत आला. एवढंच पायर राहिले आता, खालपासून पूर्ण चढत आला, दिसत नाही झालंय तितक्या लांबून चढत चढत आला. दर्शन झाल्याच्या नंतर आता भाऊजीनं अकरा नारळ घेतले, त्यांचं काही नवस असेल, अकरा नारळाचं नवस म्हणजे अकरा नारळ तिथं नेऊन देवापाशी अर्पण करणार. तिथं नारळ बांधायला चालू आहे. भाऊजीने अकरा नारळ घेतलेत आणि ते इथं बांधायला लागतात म्हणा. तर बघूया कुठं बांधतात ते नारळ. आणि पूर्ण अनाउन्समेंट व्हायला लागले त्यामुळे माझा आवाज काही जास्त येत नसेल. बघूया कुठं बांधते ते नारळ.
कैलास भक्ताचा नवस पूर्ण झाला.
आता जवळपास टाइम झाला दहाला दहा मिनिटं कमी आहे इथं आणि दर्शन करून आला जवळपास एक ते दीड घंटा लागला आणि दर्शनाला लाईन तेवढी जास्त नव्हती कारण आज लाईन होती पण आपण जुगाड लावला होता थोडासा.
लाईन होती रे बाबा आपण आम्ही. हा.
म्हणजे आता तुम्हाला समजून घ्या, जुगाड काय म्हणणार नाही, देवापाशी आल्यास म्हणणे लागतं सर, जुगाड लावला होता.
हा, का?
तर जवळपास तुम्ही आला आज संध्याकाळी, उद्या आहे महादेवाचं लग्न उद्या आहे, तर आज संध्याकाळी जवळपास लाईन ठीकठाक होती, जास्त लाईन नाही. उद्या खूप जास्त लाईन असेल तर एक तरी आम्हाला एक घंटा लागला जवळपास वरी दर्शन करून यायला. दर्शन आजच केलं, उद्या करायची गरज नाही. उद्या पूर्ण इथलं आसपास तुम्हाला एरिया दाखवतो. आज दर्शन केलं आणि जेवण तर मगाच आलं मध्ये. आता पुढे काय कार्यक्रम होतोय बघूया. समोर जायला लागला, दर्शन करून पाठीमागून ह्याच रस्त्यानं वरी गेलता, की मंदिर दिसायला लागलं तुम्हाला आहे का. संध्याकाळच्याला लाईटिंग लागल्या, जास्त टाईम नाही लागला आणि मधामध्ये मोबाईल अलाउड आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही, डायरेक्ट बिनधास्त मोबाईल घेऊन जा. पण मंदिरामध्ये जे व्हिडिओ करणं आहे ते मनाई आहे, त्यामुळं मधामध्ये व्हिडिओ करू नका. तोपर्यंत बाहेर केला तरी चालते तुम्हाला, असं काही एवढी दिक्कत नाही आहे. बघूया आता जायचं आहे. जेवणाचं काही जेवण तर कोणी करणार नाही, मग तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सगळ्यांनी जेवण तर केलंच. आणि अजून काय सांगायचं राहिलं तुम्हाला, गाडीची जी पार्किंग आहे ते तर मंदिरापाशी नाही, थोडंसं लांब आहे. गाडी इथपर्यंत येते, ही समोरची कमान दिसायला लागली का, या कमानीपर्यंत जी मोटरसायकल आहे, फोर व्हीलर आहे, ते सगळे येते. पण इथून पुढे तुम्हाला वरी चलतच जावं लागेल पायऱ्यानं, जे की वरी महादेवाचं मंदिर आहे, मंदिर आहे हे शिखर शिंगणापूरमध्ये. आणि आसपासचे जेवढे घरं दिसायला लागले हे इथं राहणाऱ्या रहिवाशांचे, जे की इथंच राहते. तर दुसऱ्या कमानीच्या खाली आल्याच्या नंतर आता तुम्हाला संध्याकाळचा माहोल दाखवतो, जे की शिखर शिंगणापूरमध्ये कुठ किती लांबपर्यंत लाईटिंग दिसायला लागले तुम्हाला संध्याकाळी आहे का, पूर्ण लाईटिंगच लाईटिंग दिसायला. उद्या तर खूप जास्त लाईटिंग दिसेल. आणि इथं रहाट पाळणा बी आहे, जे की फिरतंय ते संध्याकाळी आता बंद झाला वाटतं, टाईम झाला दहा वाजले त्यामुळं. आणि बाकी आता वापस जायला लागला जिथं की आपला हाटूर आला होता, जिथं मुक्काम केला होता आपण मंदिराच्या खाली एकदम, जिथं की गाड्या जात्या वरी मंदिराकडे. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. हा व्हिडिओ पूर्ण दर्शन करून आला. आता संध्याकाळच्याला जास्त मार्केट पूर्ण दोन्हीकडलं शांत झालेलं आहे आणि दाखवण्यासारखं काय नाही आहे. दहा वाजायला लागले आणि सगळं शांत झाले, सगळेजण झोपी गेले. तर उद्या सकाळी आणि संध्याकाळी खूप सारखं बघण्यासारखं असतं. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका, कारण अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी बनवत राहतोय. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा pravasi Ajay. आणि हा तुम्हाला काय भीमाशंकर काय नाव लक्षात राहत नाही प्रत्येक वेळेस, शनी शिंगणापूर नाही, शिखर शिंगणापूरहून हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बोला हर हर महादेव.